स्वागत, शुभेच्छा, welcome. या कोर्सचा आजचा पूर्ततेचा दिवस, आठवी असाइनमेंट आज तुम्हाला देत आहे. आज आपण आपली टेम्पटेशन्स, प्रलोभन, ज्याला आपण बळी पडलो, संकल्प सोडला किंवा कदाचित संकल्प केलाही नसेल, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. आपण ठरवलेलं एक असतं, पण दिवसभरामध्ये आपण प्रलोभनांना, टेम्पटेशन्सना बळी पडतो. ठरवतो एवढंच खाऊ, पण खाण्याचा अतिरेक होतो, खाण्यापिण्याचा अतिरेक होतो, किंवा असं ठरवतो प्रेमाने बोलायचं, प्रेमाने वागायचं, पण वेळ आल्यानंतर आपल्या हातून राग, चिडचिड होते. किंवा व्यायामासाठी आपण काही ठरवतो, योगासाठी काही ठरवतो, पण ते पालन करू शकत नाही. मोबाईल, टेक्स्ट मेसेजेस कमी पाहणे, रील्स कमी पाहणे, असं सगळं ठरवतो, पण ते करू शकत नाही. दिवसभरामध्ये बरीच प्रलोभनं सारखी सारखी क्षणोक्षणी आपल्याला खुणावत असतात आणि त्यापैकी काही आपण कंट्रोल करू शकतो, काही कंट्रोल करू शकत नाही. आजची असाइनमेंट, कुठल्या प्रलोभनांना आपण बळी पडत आहोत आणि बळी पडताना आपल्याला हा ॲनालिसिस करायचा आहे, जागरूक राहायचं आहे की कुठल्या प्रसंगात, कुठल्या परिस्थितीमध्ये मी बळी पडलो, कुठल्या गोष्टींनी मला आकर्षित केलं, कुठले ट्रिगर्स मी कंट्रोल करू शकलो नाही, या प्रलोभनांचं प्रमुख कारण काय होतं, हेही आपल्याला लक्षात येईल की काही व्यक्ती या एका प्रकारच्या प्रलोभनांना बळी पडतात. उदाहरणार्थ खाण्यापिण्याचं प्रलोभन, पण त्याच व्यक्ती इतर प्रलोभनांना बळी पडत नाहीत. विषय तुमच्या लक्षात आला असेल तेव्हा या प्रकारे आपल्याला ही असाइनमेंट, हा अभ्यास करायचा आहे. जेव्हा आपण प्रलोभनांना बळी पडलो, कमी खायचं होतं पण जास्त खाल्लं, त्यानंतर आपल्याला कसं वाटलं, किंवा एखादं प्रलोभन आपण कंट्रोल केलं त्यानंतर आपल्याला कसं वाटलं, पहिल्या कंडिशनमध्ये पश्चाताप झाला का, दुसऱ्या कंडिशनमध्ये समाधान, अभिमान वाटला का, या प्रकारे आपल्याला ॲनालिसिस करायचा आहे. संध्याकाळी एक दहा मिनिटं पूर्ण दिवसभर घडलेल्या घटनाक्रम याचा विचार करू आणि काय कंट्रोल करू शकलो, काय कंट्रोल करू शकलो नाही. स्वतःला दोष द्यायचे नाहीयेत. उद्या अधिक जास्त इम्प्रूव्हमेंट व्हावी हाच आपला गोल असणार आहे. या असाइनमेंटचा हाच फायदा आहे की आपलाच सेल्फ अनालिसिस होतो, आपल्याला आपले ट्रिगर्स लक्षात येतात आणि एकदा का लक्षात आले की मग ते कसे कंट्रोल करावे याविषयी सुद्धा आपल्याला सेल्फ रिअलायझेशन, सेल्फ मार्गदर्शन मिळतं. ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much.